मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज भरण्यासाठी 65 वर्षावरील नागरिकांनी सरकारी दवाखाना माना येथे शेकडोंच्या संख्येने झुंबड केली. हकीकत अशी की शासनाच्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे अर्ज आता भरण्यास सुरू झाले असून त्याची शेवटची तारीख 25 ऑगस्टपर्यंत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला विस्तार अधिकारी मूर्तिजापूर सुनील गावंडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सोहेल कादरी, सरपंच जमीलभाई कुरेशी, ग्रामविकास अधिकारी राठोड हे उपस्थित होते. या योजनेत 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत व त्यांच्यासाठी उपयुक्त साहित्य देण्यासाठी शासनाने ही योजना राबवली आहे. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी 65 वर्ष वरील सर्व माना येथील ज्येष्ठ नागरिकांनी सरकारी दवाखाना अर्ज भरण्यासाठी एकच झुंबड उडवली आहे व सर्वांचे भरल्या जात असून या कार्यक्रमाला नितीन वाहने, निलेश मेहरे व आडसपूरकार यांचे सहकार्य लाभले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.